तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओ क्लिप दाखवतो, ती बघा, मग मी तुमच्याशी बोलतो.
बुके टेंगुळ, ते शूज बीज उचलता ना तुझे सगळे नीट. आम्ही क्लीन करतोय सगळे.
व्हिडिओ पाहिलात मित्रांनो, म्हणजे तुम्हाला काय वाटलं बाबा, का हा व्हिडिओ दाखवला असेल मी? बुक्कीट टेंगुल, जान्हवी त्याला अशी हाक मारते. मित्रांनो विषय काय आहे, बुक्कीट टेंगुलचा विषय नाहीये. घरात सोळा सदस्य आहेत, ती प्रत्येकाला अशी टोपण नावाने हाक मारू शकते, पण ती त्यांचं तिच्यात तेवढी हिंमत नाही की बाकीच्यांना असं बोलू शकेल. ती ह्यालाच का बोलते? आणि ज्या पद्धतीने ती बोलली आहे ना मित्रांनो, ही खूप चुकीच्या पद्धतीने बोलली. एखाद्या आपल्या घरातल्या नोकराला पण आपण असं बोलत नाही, त्या प्रकारे ती बोलली, ए बुक्की टेंगुल इकडे ये. म्हणजे ही काय बोलायची पद्धत झाली तिची? हा, हिला जर तो उलटून बोलला ए नागिन, ए पांढरी पाल, हा, तर काय वाटलं असतं तिला? म्हणजे ते गोलीगत त्याचं गाणं आहे, बाहेर त्याला गोलीगत बोलत असतील, पण घरात तो एक सदस्य आहे ना, तू त्याला त्याच्या नावाने हाक मारू शकते. Suraj Chavan त्याचं नाव आहे ना, तू मारू शकते, पण नाही. म्हणजे कळतं ना तुम्हाला मला काय म्हणायचंय? आणि मित्रांनो दुसरं एक, हे जे मराठी बिग बॉसमध्ये जे काय दोन तीन नवीन मराठी कलाकार आहेत ना, म्हणजे आता ते कुठंतरी कामं करून आले, स्टार प्रवाह झालं, कलरवर झालं, त्या कलाकारांना सांगतो, ती जान्हवी आहे ना जान्हवी, तिला अजिबात वळण नाहीये. ती वर्षाताईंना म्हणजे वर्षा उसगावकरांना ना जाणून बुजून त्रास देते की यांना त्रास झाला पाहिजे, ते पण त्या निक्कीच्या सांगण्यावरनं. हे तुम्हाला पटतं का? म्हणजे हे ह्यांचं काय आहे का नाही त्यांचं काय, बाबा आपल्या इंडस्ट्रीतले मोठ्या कलाकार आहे नाही, पण त्यांचा अपमान करायचा, त्यांना त्रास द्यायचा, या असे करायला लागल्यात. आणि तो दुसरा एक आहे अजून एक, तो वैभव चव्हाण, वैभवच ना, हा, तोही तसाच आहे. मला वाटलं वाटलं होतं की आहे बाबा चांगला दिसतोय, बॉडी बिडी बनवली आहे, हे काहीतरी करून दाखल. हे हा पण काय नाही, हा ह्याने धमकी दिली आज, आज वर्षा उसगावकर यांना धमकी दिली. अरे पण वर्षा उसगावकर घाबरणाऱ्यातल्या नाहीये बाळांनो, पस्तीस चाळीस वर्ष झालं त्या इंडस्ट्रीत काम करतात, तुम्ही आज आलाय, सांगू नका. आणि तुम्हाला प्रेक्षक बघतीये, बराबर वेळेला तुम्ही लाद घालणार तुमच्या ह्याच्यावर सगळ्यांवर. एक एक जात आहे बाहेर, सुधरा. कलाकार म्हणतात.